श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अविधवा नवमी किंवा आई नवमी सुद्धा म्हटलं जातं आणि याविषयी आजची माहिती होणार आहे. तर आता श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष जो आहे तो आपला चालू आहे आणि अविधवा नवमी जी असते ती येणार आहे 15 तारखेला, 15 सप्टेंबर 2025 वार आहे त्या दिवशी सोमवार या दिवशी येणार आहे. तर अविधवा नवमी ही कोणी करावी, कशा पद्धतीने करावी किंवा बरेचसे प्रश्न आहेत बऱ्याच लोकांच्या मनामध्ये, त्या प्रश्नांची सर्वप्रथम तुम्हाला सांगेल सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जातील. आपण त्या दिवशी काय करायचं आहे, तर्पण कोणी करावं किंवा मग आपले आईवडील आहेत त्यांना पूजा करायला चालत नाही किंवा श्राद्ध ते करू शकत नाही त्यांच्या आईवडिलांचं, तर आपण कशा पद्धतीने करू शकतो, या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, अविधवा नवमी किंवा आई नवमी जी असते ती आपल्या आईसाठी करावी लागते. आपल्या ज्या मातृ असतात त्यांच्यासाठी करावा लागतो. या दिवशी बघा, तुम्हाला जर तुमच्या आईसाठी करायचं असेल, समजा एखाद्या मुलींची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या आईसाठी सुद्धा करू शकतात. पण सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, तुमची जर घरात आई वारलेली असेल, ठीक आहे, आई वारलेली आहे आणि वडील जिवंत आहेत, तर अशांनी आपल्या आईची अविधवा नवमी जी असते ती करायची असते आणि त्या दिवशी आपल्याला श्राद्ध करायचं असतो. आता तुम्ही म्हणाल तर माझी आई तर द्वादशीला वारली, त्रयोदशीला वारली, तर अशा पद्धतीने त्या दिवशी करायची का? तर नाही. ज्या दिवशी अविधवा नवमी येत असते, कारण ते सौभाग्याचं लेणं घेऊन गेलेली असते, सौभाग्यवती वारलेली असते, अशा महिलांची जे श्राद्ध असतात ते अविधवा नवमीला केलं जातं. ठीक आहे, हा एक मोठं. आता म्हणजे वडील जिवंत आहेत आणि आई वारली तर अशा पद्धतीने करू शकतात. किंवा तुमच्या घरामध्ये समजा आई वडील आहेत आणि आपले आजी वारलेली आहे, आजोबा आहेत, आजी वारलेली आहे, तर तुम्ही आजीचं सुद्धा तुम्ही श्राद्ध जे असतं ते अविधवा नवमीलाच करायला सांगायचं. बाबा आहेत जिवंत तर आजीचं तुम्ही अविधवा नवमीला तुमच्या आईवडिलांना करायला सांगा, अशा पद्धतीने करा. किंवा तुमचे आईवडील नाही आहेत, दोघीही वारलेत, आता आईवडील दोघी वारलेत म्हणजे समजा आधी तुमचे वडील वारले आणि आई नंतर वारली, असं जर झालेलं असेल, आई वडील आधी वारले आणि आई नंतर वारली, तर तुमचे वडील जे असतात, तर वडील जेव्हा जी तिथीला वारलेले असतात त्या तिथीला जेव्हा तुम्ही श्राद्ध वडिलांचं करत असतात तेव्हा तुमची आई त्यांच्यासोबत जेवायला येत असते, हे लक्षात घ्या. तेव्हा तुम्हाला आईचं वेगळं घालायची गरज नाही, श्राद्ध वेगळं करायची गरज नाही. ठीक आहे, तर हे तुमची कन्फ्युजन दूर झाली असेल. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की वडील वारलेले आहेत आणि आई जिवंत आहे, वडील वारले आहेत आणि आई जिवंत आहे, तर पण वडिलांची जी श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी तुम्ही वडिलांचं श्राद्ध करावं. आता दुसरा अजून एक प्रश्न की ताई माझी आई सौभाग्यवती वारली होती आणि नंतर वडील वारलेले आहेत, ठीक आहे, आधी आई वारली आहे, ती सौभाग्यवती वारली आहे समजा मागच्या वर्षापर्यंत, आपण करत होतो, ह्या वर्षी वडील वारले तुमचे, आई वारली होती तर आम्ही अविधवा नवमी जी आहे तिला आईचं श्राद्ध करत होतो, बरोबर, आणि वडील नंतर वारलेत आता, तर मग आता मग आम्ही अविधवा नवमीला करायचं की मग वडिलांबरोबर करायचं, हा पण प्रश्न एक असतो. तर तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी म्हणजे वडिलांची श्राद्ध तिथी येईल त्या दिवशी तुम्हाला वडिलांच्या सोबत देखील आईला पान पूजायचे किंवा जे काही वडिलांसोबत असेल ते आईची पूजा करायची आहे त्या दिवशी. ज्या दिवशी वडिलांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी आईची देखील तुम्हाला पूजा करायची. हां, भलेही तुमची इच्छा असेल की अविधवा नवमी आहे, आपली आई सौभाग्यवती गेलेली आहे, तर या कारणामुळे जर म्हणजेच वडील वारल्यानंतर आई एकटी जर वारली असेल तर आपण अविधवा नवमीलाच करायचं. मात्र नंतर वडील देखील आपले वारलेले आहेत तर तुम्ही वडिलांसोबत त्यांचं श्राद्ध करावं. मात्र तुमची इच्छा असेल की माझ्या आईसाठी मला काहीतरी करायचं आहे, माझ्या आईसाठी एका वर्षात बघा आपण एक वेळाच करत असतो, तर मग आपल्याला वाटतं की माझी आई सौभाग्यवती वारली म्हणून त्यांच्यासाठी मला दान पुण्य काहीतरी करायचे किंवा काही पूजा करायची आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अविधवा नवमीला देखील त्यांच्याविषयी जे काही दान पुण्य किंवा श्राद्ध थोडंफार करायचं असेल ते करू शकतात अविधवा नवमीला. पण वडील आहेत आणि आई जर वारली तर तुम्ही अविधवा नवमीलाच करा आणि नंतर वडील तुमचे वारले तर तुम्ही वडिलांसोबतच त्यांना जेवणाला किंवा श्राद्ध जे आहे ते करायचं, हे लक्षात घ्या. आता श्राद्ध आपण ज्या दिवशी अविधवा नवमी असेल, तुमच्या आईचं किंवा आजीचं असेल ते तुम्हाला पूजायचं आहे, तर तुम्हाला सांगेल आपण हे करत असताना काय करायचं, अविधवा नवमीच्या दिवशी सकाळी देवपूजा करायच्या आधी आपल्याला आईची जी काही पूजा असते ती आपल्याला करून घ्यायची आहे. तर आपल्याला आधी सर्वप्रथम फोटो जो असतो स्वच्छ पाट घ्यावा, आपल्या आईचा फोटो त्या पाटावर ठेवायचा आहे, त्यापुढे आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर 11 अलंकार जे असतात, जसं आपण देवी आईची ओटी भरतो त्या पद्धतीने आपल्याला जेवढं शक्य होईल आपल्या परिस्थितीनुसार सांगेन मी तुम्हाला, आपली परिस्थिती शेवटी आपल्या परिस्थितीनुसार जे काही शक्य होईल तेवढे अलंकार आपण तिथे एका ताटामध्ये ठेवायचे आहेत. तुम्ही साडी चोळीपासून घेऊ शकता, तुमची इच्छा, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही दानधर्म काय करायचं ते करू शकतात. शिदा असेल, कोरडा शिदा सुद्धा तुम्ही ठेवू शकता जर द्यायचा असेल तर. जर तुम्हाला सुवासनी भेटली अविधवा नवमीच्या दिवशी तर सुवासनीला जेवण सांगितलं तरीही चालेल, त्या सुवासनीची हे जे आपण अलंकार ठेवतो त्याच्याने ओटी भरायची आहे, असं करू शकतात. किंवा तुम्हाला मिळालीच नाही सुवासनी तर फोटोच्या पुढे तुम्ही पूजा मांडू शकतात, शिदा देखील तिथे ठेवू शकतात. अशा पद्धतीने करावं. नंतर आपण त्या फोटोच्या समोर तुम्हाला सांगेल आपण तर्पण करू शकतो. जसं मी तुम्हाला हवन दाखवला छोटासा, तर पितृस्तोत्र म्हणून पितृपाठ म्हणून तुम्ही हवन करू शकता, पितृस्तोत्र पितृअष्टक जे असतात ते म्हणू शकतात. या पद्धतीने आपल्याला त्या दिवशी अविधवा नवमीच्या दिवशी आपल्या आईची पूजा करायची आहे किंवा त्यांचं श्राद्ध जे आहे ते अशा पद्धतीने करायचं आहे. नैवेद्य असेल तो नैवेद्य कसा दाखवायचा ते सुद्धा सांगितलेलं आहे, तो नैवेद्य तशा पद्धतीने आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा ज्या पूजा ही आपल्याला सकाळी आंघोळ वगैरे शुश्रूष झाल्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला करायची आहे. फक्त हे लक्षात ठेवा, आपलं मुख हे दक्षिणेला येईल याची काळजी आपण घ्यायची आहे. आता बरेच लोक बोलतील की माझ्या घरामध्ये माझी काकू वारलेली आहे, काय बोलतील की माझी काकू सुवासनी वारलेली आहे, तिला मुलं बाळं नव्हते किंवा अशा गोष्टी होत्या, तर त्यांची मी पूजा करू का? हे बघा, आपले आई वडील आणि आपण, त्यांचे मुलं बाळ असतील ते करतील, त्यांचे मुलगा मुलगी जे काही असतील ते त्यांचं करतील. पण मात्र जेव्हा आपल्या वडिलांचं आपण श्राद्ध करतो किंवा sarvapitri अमावस्येला आपण करत असतो त्या दिवशी त्यासोबत तर्पण वगैरे करतो तेव्हा त्यांचे नावं घ्यायचे आपण, ते आपण करू शकतो. पण श्राद्ध करायचं आपण फक्त आपल्या आईवडिलांचं करायचं, त्यांचे करायचे नाही. त्यांचे तुम्ही बोलाल की ते वारलेले ते या तिथीला, मग त्यांचं श्राद्ध माझ्या घरात करू का? तर नाही, त्यांची मुलं असतील ते करतील. तुम्हाला आहे की ज्यांना मुलं बाळच नव्हते ते वारलेले आहेत, तर त्यांचं तुम्ही सर्व पितृच्या दिवशी आपण आपल्या वडिलांना घास परत देत असतो तेव्हा, किंवा आपले वडील जेव्हा जेवायला येतात त्या दिवशी श्राद्ध असतं त्या दिवशी त्यांचं नाव तुम्ही घेऊ शकता जेव्हा आघारी आपण देत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने करा, पण त्यांचं स्पेशल तुमच्या घरात करू नका असं मी सांगेल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता तुम्हाला सांगेल की तर्पण, आता तुम्ही म्हणाल माझे आई वडील जिवंत आहेत, आता आई वडील जिवंत आहेत पण त्यांच्याकडून होत नाही किंवा पूजापाठ होत नाही किंवा या स्तोत्र मंत्र जे असतं ते होत नाही, तर मग मी काय करू शकते? मी अविधवा नवमीच्या दिवशी पूजापाठ करू शकते का? तर बघा, तुम्हाला जर तर्पण तुम्ही करू शकता. तर्पण विधी हा तुमचे आई वडील असताना सुद्धा हा विधी करू शकतात. तर्पणमध्ये तुमचे काका, चुलता, मावशी, मामा यांचे नावं घेऊ शकतात. जसं तर्पण विधीचा मी व्हिडिओ टाकलेला आहे तो बघा, त्यामध्ये सांगितलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्ही एकेकाचे नावं घेऊन त्या पद्धतीने तर्पण मात्र तुम्ही करू शकता. तर्पण विधी करत असताना तुम्हाला पांढरे तांदूळ पाण्यात टाकायचे, काळे तीळ जी असते ती स्किप करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही तर्पण देऊ शकता. त्यांच्या नावाने तुमचे पूर्वज जे वारलेले आहेत, तुमचे आई वडील हयात आहेत, तुमची आजी किंवा आजोबा गेलेले आहेत, तर त्यांच्या नावाने तुम्ही दान धर्म करू शकता, अन्नदान करू शकतात त्या दिवशी, त्यांचा श्राद्ध असेल त्या दिवशी. अविधवा नवमीच्या दिवशी तुमची आजी गेलेली आहे, बाबा आहेत अजून, आई वडील पण जिवंत आहेत, तर तुम्ही अविधवा नवमीच्या दिवशी आजीच्या नावाने तुम्ही दान धर्म करू शकतात, ब्राह्मणाला दान करू शकतात, हिरण्यदान करू शकतात. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तुमचे जर आई वडील आहेत तर या पूजा करू शकतात. आघारी वगैरे नाही देऊ शकत. आघारी कोण देतं? ज्यांचे आई वडील नाहीत अशांनी आघारी द्यायची आहे. आई वडील जिवंत नाहीत पण आपल्या म्हणजे आई वडिलांची आघारी जी असतात ते मुलंच देत असतात, हे लक्षात घ्या. आई वडील जर जिवंत असतील तर तुम्हाला द्यायचं नाही. तुम्ही तर्पण विधी करू शकतात, दानधर्म करू शकतात, या पद्धतीने करा. आणि बरेचसे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळालं असेल. अविधवा नवमी म्हणजे काय? जी सौभाग्यवती महिला म्हणजे आपली आई, आजी आपल्या घरातून म्हणजे मृत पावलेले आहेत त्यांची श्राद्ध तिथी अविधवा नवमीला येत असते. तुमचे आजोबा वारले तर आजोबांच्या तिथीला येईल, वडील वारले तर वडिलांसोबत तुम्हाला त्यांचं श्राद्ध करायचं आहे. <coughs> सॉरी, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही अविधवा नवमीला सुद्धा करू शकता, काही हरकत नाही. दानधर्म केल्याने आपल्यांच्या पित्र असतात त्यांचं दानधर्म केल्याने आपली प्रगतीच होत असते. काही त्यामध्ये पितृपक्षांमध्ये त्यांच्याविषयी आपण जे काही करतो त्याचं कितीतरी पटीने आपल्याला मिळत असतं.
हे लक्षात घ्या. <clears throat> म्हणून तुम्हाला सांगेल, काही कोणाला काही वाईट किंवा वाईट गोष्टी घडणार नाही किंवा काही वाईट होणार नाही किंवा दोष लागणार नाहीत. म्हणून पित्रांचं जेवढं तुम्ही करणार आहे त्याचं कितीतरी पटीने तुम्हाला परतफेड हे पित्र देत असतात, कृपा आशीर्वाद त्यांचा लाभत असतो, हे लक्षात घ्या. आता भाऊ नसेल तुम्हाला, मग मुली करू शकतात का? तर नक्कीच करू शकतात. तुमच्या आई जर सौभाग्यवती गेलेली आहे तर अविधवा नवमीला तुम्ही त्यांच्याविषयी श्राद्ध जे असतं ते करू शकतात. हां, आई वडील दोघी गेलेत, समजा वडील आई आधी वारली, वडील नंतर वारलेले आहेत, किंवा आई गेली आहे आणि वडील पण वारलेत, त्यांना भाऊ नाही आहेत, तर अशा मुलींनी मातामह श्राद्ध येईल घटस्थापनेचा पहिला दिवस, तेव्हा आपण घटस्थापना करतो त्या दिवशी घटस्थापना केल्यानंतर त्यांचा मातामह श्राद्ध जो असतो त्या दिवशी आपण करू शकतो, हे लक्षात घ्या. ज्यांना भाऊ नाही, मुलींना आपल्या आई वडिलांचं श्राद्ध करायचं आहे त्यांनी घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी तो दिवस येणार आहे बघा, मातामह श्राद्ध येणार आहे आपला 22 तारखेला. 22 तारखेला तुम्ही करू शकता. काही लोकांना तिथी माहिती नसतो की आपल्या घरामध्ये आजी आजोबा खूप पूर्वीच्या काळी वारलेले आहेत किंवा आपल्याला माहितीच लहान असतात मुलं, त्यामुळे आपले वडील केव्हा वारले ते माहिती राहत नाही. जे आपले वडील खूप लहान असताना जर वारलेले आहेत, तिथी माहिती नाही, तर काय करावं, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही आरामात म्हणजे करू शकतात. काही असा तिथी आहे सर्व पितृ अमावस्येला, त्या दिवशी सर्व पितृ जे असतात ते जेवायला येत असतात, आपल्या घरी येत असतात जेवायला. म्हणून सर्व पितृ अमावस्येला तुम्ही त्यांचं श्राद्ध केलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. मनात शंका न घेता तुम्ही करू शकतात. फक्त एवढं सांग तर कृतज्ञता व्यक्त करा आणि मनापासून सेवा करा, नक्कीच तुमचे पितरांचा कृपाआशीर्वाद तुम्हाला लाभेल. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. तुम्हाला काही शंका असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.